खेळ कबड्डी वडून नवघर एन्जॉय गोंदवली. वारंवार पुकार देऊ नये, आपण उपस्थित.
ज्यांनी अनेक मैदानं गाजवले ठाणे जिल्ह्याचा माजी
आपल्या देखील स्पर्धेच्या माध्यमातून मनापासून स्वागत.
जाती है मेरे भाई.
हरवण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू, कारण समोरची
बोलणार बबल्या एक ज्येष्ठ खेळाडू.
आपल्या विरुद्ध खेळणारा संघ उपस्थित झालेला आहे. वॉरियर्स वॉरियर्स डोंबिवली, आपलं सहकार्य अपेक्षित आहे. आपल्या विरुद्ध खेळणारा संघ या ठिकाणी उपस्थित झालाय. हा ठाण्याचा
या पुढचा लोन ओम वर्तन ठाण्यात दिला तर मॅच ऑन होईल.
ठाणे जिल्हा कबड्डी संघाच्या त्या संघाला देवटूरच्या वतीनं एक स्पेशल तिकीट दिलं जाणार आहे. आउट ऑफ टूर मलेशियाचं तिकीट दिलं जाणार आहे. चार नाईट पाच दिवस. हॅलो. नंतर या व्यासपीठावर मंचावर उपस्थित काल्हेर ग्रामपंचायत माजी सरपंच आणि आणि एक प्रतिनिधी
तर देवानंदजी थळे साहेबांचा यथोचित आणि मान विशेष सन्मान आपण या मुख्य मंचावर करत आहोत.
निलेशनी जो निर्णय घेतला, निलेश तो खरंच चांगला निर्णय घेतला.
माऊली शहापूर,
साठी एकदा या गुणी खेळाडूसाठी जोरदार टाळ्या होत्या.
रामदास भगत, कैलासवासी रामदास कातोड भगत, चिन्मय जगन्नाथ भगत, कैलासवासी गीतेश भानुदास, ज्ञानशक्ती कल्याण, शिवतेज क्रीडा मंडळ ठाणे. देवानंदजी थळे साहेब जिल्हा प्रमुख शेठ पाटील
या ठिकाणी त्यांना दिला जातोय. त्यानंतर या व्यासपीठावर मंचावर उद्योगपती कारवार श्री संदेश भगवान म्हात्रे यांच्याकडनं सन्मान चिन्ह या स्पर्धेसाठी उपलब्ध चॅम्पियन संघ पाहिला हेमंतजी चौगुले, त्याचबरोबर दिनेश चौगुले यांच्याकडे त्या संघाला एक स्पेशल मेजवानी आहे.
लगातार दोन वेळा ग्रामीण गटाची फायनल लगातार दुसऱ्यांदा शिवशंकर कल्याण.
मैदानात येते हो लाट, न्यारीच त्यांची आहे हो बात, न्यारीच त्यांची आहे हो बात, न्यारी. हे शिवसेना ठाणे ग्रामीण चषक गाजतय गावागावात, श्री कालिका माता प्रसन्न.
अशा पद्धतीचा खेळ बघायला मिळाला. आता आपले एक दीड वाजायला आले तर पब्लिक तेवढीच आहे आणि हा जल्लोष मला वाटते भिवंडीमध्ये कुठेतरी कबड्डी कमी पडत चाललेली, तर ह्या स्पर्धेने मला वाटते कबड्डीमध्ये प्लेयर नवनवीन आपल्याला बघायला मिळतील. आणि मी प्रामुख्याने ठाणे जिल्हा असोसिएशन कमिटी मध्ये आमचे कृष्णा पाटील असतील, मालोजी असतील, राम मऊ असतील, अशा विविध रोशन असेल, या लोकांनी घेतलेल्या स्पर्धेसाठी मेहनत आणि विवेक स्मृती असेल, कालवार गावचे समर्थ असेल, त्यानंतर हुतात्मा असेल, या सर्व ग्रामस्थांनी व या टीमने जिल्हाप्रमुख चषक हा माझ्या नावाने आयोजित केला. त्याबद्दल मी त्या गाववाल्यांचं आणि या मंडळांचा मी आभार आहे की त्यांनी माझ्यावरती प्रेम दाखवला आणि माझ्या नावावर एकत्र येऊन एवढी मोठी स्पर्धा पार पाडली. आणि त्या स्पर्धेसाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून ज्यांचा कालावधी या महाराष्ट्रात लोकांनी बघितले आणि लोक त्यांना लोकनाथ म्हणतात, असे उपमुख्यमंत्री आपले आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हेही सुद्धा या कबड्डीच्या मोहा आणि खेळावरती प्रेम दाखवण्यासाठी या कालवार गावात आले. तर त्या दिवशीच आमचा शिक्कामोर्तब झाला की आपण ठेवलेली कबड्डीची स्पर्धा ही यशस्वी झाली. आणि त्यानंतर या ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्णतः या कालवारमध्ये असं भगवमय वातावरण झालं आणि आज जो खेळ बघायला मिळाला खरोखर मनापासून आनंद झाला. आणि त्याबद्दल मी ठाणे जिल्हा असोसिएशनचं मी आभार मानतो, त्यांनी केलेली मेहनत, माझ्या सर्व खेळाडूंचा आभार मानतो की त्यांनी कुठेतरी शिस्त दाखवली आणि खेळाडू जेव्हा शिस्त दाखवतात तेव्हाच ते आयुष्यामध्ये पुढे जातात. तर अशा प्रकारचं आगळं आणि वेगळं असा खेळ बघायला मिळालं, त्याबद्दल या स्पर्धेसाठी जी मेहनत घेतली त्या मंडळांचे आभार आणि प्रामुख्याने संदेश आणि आदेश या जोडीने जी केलेली मेहनत त्यांचेही सगळ्यांचे आभार. तसेच या गावचे खेळाडू असतील ते आज प्रो कबड्डीमध्ये खेळतात, तो प्रामुख्याने उमेश असेल, त्यानंतर परेश असेल, त्यानंतर कल्पेश असेल, अशा प्रकारचे या गावातले खेळाडू यांनी नाव लौकिक केलेलं आहे. आणि कालवार हे ह्या एरियातील भिवंडी तालुक्यातील माहेर गाव आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यांना शाबासकी दिलं, त्याबद्दल साहेबांचं धन्यवाद. इथे येऊन त्यांनी खेळाडूंना प्रेम दाखवलं त्याबद्दल धन्यवाद. आणि ह्या गावातील मंडळां मंडळींनी आज सहा तारखेपासून तेरा तारखेपर्यंत जी मेहनत केली खरोखर त्या गोष्टीला माझा सलाम आहे. आणि अशा प्रकारचं आज त्यांनी दाखवलेलं प्रेम तर माझ्या मनामध्ये एक म्हणजे आनंद आणि उत्सवपूर्त शब्द निघतात की या गावासाठी भविष्यात जे काही लागेल त्यासाठी मी नक्की उभा राहण्याचा प्रयत्न करेन, एवढं नक्की. आणि आजच्या दिवशी खरा खेळ आणि कबड्डी याचा विजय झालेला आहे. तर मला वाटतं येत्या काळात क्रिकेटमध्ये जे लोक वेळ फुकट घालवतात, वाया घालवतात, त्यांनी कबड्डीसाठी मेहनत करून उत्तरोत्तर या कबड्डीला चांगले दिवस येतील अशा पद्धतीचं नाही तर कबड्डीला चांगले दिवस आलेत आणि ते फक्त तुम्हाला मेहनत करून पुढे जाऊन करायचं आहे खेळ आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा करिअर घडवायचा आहे, अशा प्रकारचा हा खेळ आहे. आणि या खेळामध्ये सगळे सहभागी झाले त्यापेक्षा प्रेक्षकांचा मी आभार मानेन की या एकाहत्तरव्या चाचणीमध्ये कुठलाही वादविवाद न होता निर्विवाद आणि आनंदात पार पडली, त्याबद्दल सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो, आभार मानतो. जय महाराष्ट्र.
सगळ्यांच्या स्मरणात राहील, कारण या स्पर्धेसाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री इथं रात्री एक वाजता आले, हा तुमचा आमचा गौरव आहे आणि हा कबड्डीचा गौरव आहे. तेव्हा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना मी या खेळाडूंचं खेळाडूंकडून मनापासून आभार मानतो की तुमचं मनोबल, तुमचं मनोधैर्य वाढवण्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री या इथे आले आणि त्यांनी त्या सामन्यांचा आस्वाद घेतला आणि त्यांनी सांगितलं की कालवार हे कबड्डीचं माहेरघर आहे. तर ही फार मोठी पावती मित्रांनो तुम्हाला मिळाली. आजच्या दिवशी त्या खेळाडूंचे सर्व येऊन रात्रीच्या एक वाजताना सगळ्यांचा सत्कार केलं. तर खरोखर आपले उपमुख्यमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं तसा नेता आपल्याला लाभला या ठाणे जिल्ह्याला, हे तुमचं आमचं भाग्य आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं कृष्णा की ठाणे जिल्ह्यातली कबड्डी आपली कुठेही मागे पडणार नाही अशा पद्धतीचा सपोर्ट आपल्याला आहे. आजच्या दिवशी मित्रांनो मी प्रामुख्याने आभार या गोष्टीचा मानेन की कालवार गावातील सर्व मंडळ एकत्र येऊन माझ्या नावाने चषक व्हावं हे जे प्रेम दाखवलं त्याबद्दल मी त्यांचं आयुष्यभर ऋण राहील अशा पद्धतीच्या माझ्या मनामध्ये भावना आहे. आणि मित्रांनो आता जास्त न बोलता खूप वेळ आणि सात दिवस सगळ्यांनी मेहनत केले, आज सगळ्यांना घरी जायचं आहे, आपल्याला आनंद साजरा करायचा आहे. पण मी परत एकदा सांगतो आणि या सगळ्या अथक मेहनतीमध्ये या गावातून जे प्लेयर खेळाडू नॅशनल लेवलला खेळले ते मग परेश असेल, उमेश असेल, कल्पेश असेल, म्हणजे सगळ्यांच्या नावात श आहे, त्याच्यात संदेश असेल, खेळला नाही तरी त्याच्यानंतर आदेश असेल, तर अशा प्रकारचे सर्व मेहनत केली त्या कालवार गावातील सर्व ग्रामस्थांना, त्या कालवार गावाच्या खेळाडूंना मी मनपूर्वक आभार देतो. आणि आजच्या दिवशी मी त्या गावासाठी एवढा शब्द देतो, कधीही आयुष्यात माझी कुठलीही गरज भासली तर मी नक्की तुमच्या मागे उभं राहील. आजच्या दिवशी एवढंच सांगतो आणि तुम्ही जो मला मान सन्मान दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि आजच्या दिवशी कालवार गावातील सरपंच असतील, आमचे प्रेमनाथ भाऊ असेल, गुरुनाथ म्हात्रे असतील आणि इतर ज्या ज्या लोकांनी या स्पर्धेसाठी मेहनत केली, या स्पर्धेतील पंचांनी जी मेहनत केली, पंचांचं खऱ्या अर्थाने या भागामध्ये सगळे सांगतात की चाचणी स्पर्धेला खूप वादविवाद होतात, पण कालवारमध्ये पहिलं बघायला या स्पर्धेचं भेटलं तर कुठलाही वादविवाद झाला नाही आणि शांततेत स्पर्धा पार पडली आणि स्पर्धा यशस्वी तुम्ही केली. तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Speed news Bharat.